नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर शेतीचे प्रकार व शेतीची माहिती आज तुम्हाला मी देणार आहे. हा दुसरा भाग आहे. पहिला भाग बघितला नसेल तर व्हिडिओच्या खाली लिंक आहे, त्यावर क्लिक करून पहिला भाग बघू शकता. तर चला, शेतीची माहिती व शेतीचे प्रकार भाग दोन या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर व्हिडिओला मग सुरुवात करूया. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सहा प्रकारची माहिती सांगणार आहे. तृणधान्य पिके, कडधान्य पिके, गळीतधान्य पिके, नगदी पिके, पीक नियोजनातील फेरबदल आणि उपाययोजना या सहा प्रकारे माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रातील शेती ही बहुतांशी पावसावर अवलंबून आहे आणि पावसाचे प्रमाण हे अनियमित अनिश्चित असल्यामुळे पीक उत्पादन हे निश्चित स्वरूपाचे नसते. त्यामुळे पिकाची उत्पादकता कमी राहते व त्यात अस्थिरता आढळून येते. याकरिता जेवढे उपलब्ध पाणी आहे त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करण्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने पाण्याचे व्यवस्थापन व पीक पद्धतीचे नियोजन करणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रातील जलसंपत्ती मर्यादित आहे. त्यामुळे उपलब्ध असलेली जलसंपत्ती जास्तीत जास्त कार्यक्षमतेने वापरणे महत्त्वाचे आहे. यासाठी पिकांचे फेरनियोजन करण्याची गरज आहे. पिकांचे फेरनियोजन करण्याची गरज आहे. पिकांचे फेरनियोजन हे मुख्यतः उपलब्ध पाणीसाठा, पिकांना भविष्यात मिळणारा भाव, किमान आधारभूत अवलंबून असते. कोरडवाहू शेतकऱ्यांचा विचार केल्यास त्यांनी सोयाबीन, मूग, उडीद, तूर, हरभरा अशा पिकांचे नियोजन केल्यास त्यांना चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो. पहिला प्रकार, तृणधान्य पिके. मागील पाच दशकातील कालावधीमध्ये तृणधान्य पिकाखालील क्षेत्रामध्ये घट झालेली आहे. तृणधान्य पिकांपैकी गहू, खरीप ज्वारी, रब्बी ज्वारी व भरडधान्य या पिकांखालील क्षेत्रामध्ये विशेषतः अधिक घट झालेली आहे. गहू व ज्वारी या मुख्य अन्नधान्याच्या पीक क्षेत्रामध्ये घट होत असून ती चिंतेची बाब आहे. आज लोकसंख्या ज्या प्रमाणात वाढत आहे त्या प्रमाणात लोकसंख्येला पुरेल एवढे तृणधान्य निर्माण करणे गरजेचे आहे. त्यासाठी पीक आराखड्यात योग्य ते बदल करून त्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. नियोजनाद्वारे प्रति हेक्टरी उत्पादकता वाढविण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कोरडवाहू क्षेत्र जास्त असल्याने कमी उत्पादन खर्चाचे त्या दृष्टीने महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात ज्वारीखालील क्षेत्र वाढविण्यावर भर देण्यात येईल. सिंचनाची उपलब्धता असलेल्या क्षेत्रावर गहू पिकास प्रोत्साहन देण्यात येईल. असे तृणधान्य पिके आहेत.
या प्रकारामध्ये दुसरा प्रकार आहे कडधान्य पिके. कोरडवाहू क्षेत्रात कडधान्य पिकांचे क्षेत्र वाढविण्यावर भर देण्यात येत आहे. त्यामुळे मागील काही वर्षात हरभरा व तूर क्षेत्रात वाढ होत आहे. मात्र इतर कडधान्य पिकांच्या क्षेत्रामध्ये घट दिसून आलेली आहे. देशाच्या गरजेच्या प्रमाणात कडधान्याची उपलब्धता कमी असल्याने त्यांची आयात करावी लागते. राज्यात कडधान्य उत्पादन वाढीस वाव आहे. मूग व उडीद ही कडधान्य मुख्यतः पावसाच्या पाण्यावर येतात व गेल्या काही वर्षांमध्ये अनियमित, उशिरा व अपुरा पाऊस पडत असल्यामुळे इतर कडधान्याच्या क्षेत्रामध्ये व पर्यायाने उत्पादनामध्ये घट झालेली आहे. कडधान्य पिकांच्या क्षेत्रात वाढ करण्याच्या दृष्टीने सलग पिकांशिवाय तृणधान्य, कापूस व इतर पिकांत आंतरपीक का म्हणून कडधान्य पिके घेण्याचा कार्यक्रम राबविला जात आहे. त्याशिवाय भात पिकाच्या बांधा बांधावर तूर लागवड, भात व बटाटा पिकांवर पडीक राहणाऱ्या जमीत जमिनीत रब्बी हंगामात हरभरा पिकांची लागवड याद्वारे कडधान्य पिकांखालील क्षेत्र व उत्पादनात वाढ करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. तिसरा प्रकार गळीत धान्य पिके. खाद्यतेलाच्या गरजेसाठी अद्याप मोठ्या प्रमाणावर त्यांची आयात करावी लागते. गळीत धान्य पिकांद्वारे कोरडवाहू क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे निव्वळ उत्पन्न वाढीस वाव आहे. मागील दशकात याबाबत आहे. मात्र भुईमूग, तीळ व करडई या पिकांखालील क्षेत्रात घट झालेली आहे. सोयाबीन पिकाखालील क्षेत्र वाढीच्या मर्यादा विचारात घेता आंतरपिकाद्वारे क्षेत्र वृद्धीस प्रोत्साहन देण्यात येत आहे. खानदेश, कोकण, पश्चिम बंगालचा महाराष्ट्र काही भाग व सिंचन उपलब्ध मराठवाडा व विदर्भात भुईमुगाखालील क्षेत्र वृद्धी करण्याचे प्रयत्न आहेत. त्याशिवाय तीळ, जवस, कारळी, करडई या पिकांखालील क्षेत्र वृद्धीस प्रोत्साहन देण्यात येत आहे. नगदी पिके. महाराष्ट्रात प्रामुख्याने ऊस व कापूस या पिकांचा नगदी पिकांमध्ये समावेश होतो. मागील पाच दशकांत ऊस व कापूस या पिकांच्या क्षेत्रामध्ये भरीव वाढ झालेली आहे. मात्र या दोन्ही पिकांचा कालावधी दीर्घ असल्याने त्यांची पा पाण्याची गरज जास्त आहे. पाणी वापराचा व प्रति युनिट निव्वळ उत्पन्नाचा विचार केल्यास उ ऊसापेक्षा अन्नधान्य पिकांमध्ये पाण्याची कार्यक्षमता जास्त आहे. सिंचन सुविधेच्या मर्यादा लक्षात घेता ऊस पिकाखालील जास्तीत जास्त क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आणून उर्वरित पाण्याचा इतर पिकांसाठी वापर करण्याबाबत शेतकऱ्यांना प्रेरित करण्या येईल करण्यात येईल. तसेच कापूस पिकांखालील क्षेत्रही सूक्ष्म सिंचनाखाली आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. असे आहेत नगदी पिकं. पाचवा प्रकार पीक नियोजनातील फेरबदल.
ऊस पिकाखालील जास्तीत जास्त क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आणून बचत होणारे पाणी इतर पिकांना देऊन क्षेत्रवृद्धी करणे. सालजात कडधान्यामध्ये हरभरा व तुरीचे क्षेत्र वाढले आहे. कडधान्य पिकांची उत्पादकता कमी असल्यामुळे कडधान्याची देशाला कमतरता भासते व कडधान्याची आयात करावी लागते. उत्पादकता आंतरपीक याद्वारे क्षेत्रवृद्धी नियोजित आहे. इतर कडधान्य पिकांच्या बियाणे उपलब्धतेसाठी बीजोत्पादक विकसित करण्याचे प्रयत्न चालू आहेत. एकूण तृण तृणधान्यामध्ये मोठी घट झालेली आहे. सध्या जरी आपण तृणधान्यामध्ये परिपूर्ण असली तरी तो अधिक उत्पादक देणाऱ्या तृणधान्याच्या वाणामुळे आहे. परंतु कालांतराने याचे उत्पादन घटू शकते व तृणधान्याची अधिक कमतरता भासेल. त्यासाठी विदर्भ, मराठवाडा व इतर भागात तृणधान्य पिकांखालील क्षेत्रात वाढ करण्याचे प्रयत्न आहेत. व्यापारी शेती संकल्पनेमुळे फळे व भाजीपाला या पिकांच्या क्षेत्रामध्ये हे अतिशय संवेदनशील आहे. कांदा हा राज्यामध्ये व देशामध्ये कमी अधिक प्रमाणात जरी वर्षभर घेत असलो व कांद्याची साठवणूक होत असली तरी अनियमित पाऊस, पाण्याची कमी उपलब्धता, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणामुळे कांद्याच्या उत्पादनावर व त्या अनुषंगाने कमी किमतीवर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे कांद्याच्या क्षेत्राचे नि वेळीच नियोजन करून व कांद्याच्या किमतीचा अंदाज घेऊन त्याबाबत धोरणे ठरवावी लागतात. असे आहेत पीक नियोजनातील फेरबदल. यामध्ये सहावा प्रकार आहे उपाययोजना. पूर्वीची पीक पद्धत, त्यातील टप्पे व पद्धतीतील फेरबदल या दृष्टीने भविष्यामध्ये पीक पद्धत कशी असावी तसेच त्यासाठीच्या संभाव्य बाबी खालीलप्रमाणे आहेत. पहिली बाब, एक पीक पद्धतीऐवजी बहुपीक पद्धतीचा अवलंब करावा. एका हंगामात उपलब्ध क्षेत्रावर एकाच पिकाची लागवड करण्याऐवजी विविध पिकाचे नियोजन करून लागवड केल्यास जोखीम कमी होण्यास मदत होते. उदाहरणार्थ, पूर्ण क्षेत्रावर कापूस किंवा सोयाबीन घेण्याऐवजी काही क्षेत्रात कडधान्य, ज्वारी, चारा पिके तशीच फळपिकांचाही समावेश करावा. दुसरी बाब, सध्या जी पीक पद्धत आहे ती शेतकऱ्यांना मिळणाऱ्या बाजार व सहकारी संस्थांचा म्हणजे साखर कारखाने असणारा पाठिंबा इत्यादी बाबींवर अवलंबून आहे. तसेच कोणी कोणते पीक घ्यावे यावर प्रत्यक्ष शासनाचे नियंत्रण नसल्यामुळे किंवा शासनाला तसे करणे शक्य नसल्यामुळे सर्वसमावेशक पीक आराखडा कसा होईल याकडे लक्ष देण्यात येत आहे. त्यासाठी योजनांचे पाठबळ वा वारेमाप पाणी वापरावर नियंत्रण. ज्या पिकांचे क्षेत्र घटलेले आहे व ज्यांची देशाला राज्याला गरज आहे त्यासाठी व उल्लेख केल्याप्रमाणे काही धोरणे राबविणे गरजेचे आहे. सध्या महाराष्ट्र शासनाची राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान योजना तसेच विविध अभियाने ही अतिशय प्रभावी आहेत. अशा इतर पूरक योजनांची अंमलबजावणी प्रभावीमुळे करण्यात येत आहे. सध्या भविष्यात पिकांच्या किमतींचा अंदाज बऱ्यापैकी समजत असल्यामुळे त्या आधारे अगोदरच काही धोरणे, उदाहरणार्थ आयात निर्यात धोरण, साठवणूक करणे, क्षेत्र व उत्पादकता वाढविणे इत्यादी बाबींची काय काही धोरणे ठरवून नियोजन करण्यात येत आहे. चौथी बाब, जागतिक हवामान बदलामुळे गेल्या काही वर्षांपासून पाऊस वेळेवर येत नसल्यामुळे खंडित पावसामुळे मूग, उडीद व तूर यांसारख्या कडधान्य पिकांच्या लागवडीवर परिणाम होत आहे व त्यामुळे उत्पादन घटते. हा प्रश्न पुढील पुढे गंभीर होण्याची शक्यता आहे, कारण पुढील वर्षामध्ये वेळेवर व पुरेसा पाऊस पडण्याचा अंदाज असल्यामुळे मूग, उडीद व तूर या कडधान्यांची लागवड वाढेल व साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर विशेषतः मूग व उडीद बाजारामध्ये उपलब्ध होईल. त्यासाठी या पिकांचे नियोजन येत्या खरीप हंगामापूर्वीच करणे आवश्यक गरजेचे आहे. अशा प्रकारे शेतीची माहिती भाग दोन यामध्ये शेतीचे तुम्हाला सहा प्रकार सांगितलेले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.